विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी विज्ञानामधील बारावा धडा साधी यंत्रे याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, आमचे वर्गीकरण करा. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या वस्तू दिलेल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये वेगवेगळे यंत्र, पाचर, उतरण, तरफ, चाक व आस अशा प्रकारचं सर्व मिक्स करून आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला ते यंत्रांनुसार वेगवेगळं करून त्याच्या प्रकारानुसार लिहायचं आहे. आपल्याला दिलेल्या वस्तू आहेत तरफ, कप्पी, उतरण, पाचर, सुई, जिना, घसरगुंडी, ध्वजस्तंभाची वरची चक्री, अडकित्ता, कात्री, ओपनर, कुऱ्हाड, क्रेन व सुरी. आता यांचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. पाहूया. पहिल्यांदा आपण यातली साधी यंत्रे लिहूया. साधी यंत्रे यामध्ये आहेत तरफ, कप्पी, उतरण आणि पाचर. यानंतर चाक व आस या संदर्भातील यंत्रे पाहूया. यामध्ये आहे ध्वजस्तंभाची वरची चक्री. यानंतर पाचर प्रकारातील यंत्रे आहेत कुऱ्हाड, सुई आणि सुरी. यानंतर उतरण प्रकारचे आहेत घसरगुंडी व जिना. यानंतर तरफ प्रकारातील यंत्र आहेत अडकित्ता, कात्री व ओपनर. आणि शेवटी गुंतागुंतीचं यंत्र आहे क्रेन. अशा पद्धतीने आपल्याला दिलेली सर्व जी यंत्र आहेत ती त्याच्या प्रकारानुसार वर्गीकरण करून आपण इथे लिहिलेली आहेत. प्रश्न दोन आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरून विधाने पूर्ण करा. आपल्याला प्रत्येक वाक्यामध्ये तीन तीन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्या भरून आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे. पहिलं अ वाक्य आहे, मध्यभागी टेकू असून एका बाजूला बल व दुसऱ्या बाजूला भार, हा तर्फेचा पहिला प्रकार आहे. इथे तर्फेचे तीन प्रकार आपल्याला दिलेले आहेत. त्यानुसार पहिल्या प्रकारामध्ये टेकू हा कायम मध्यभागी असतो, बल एका बाजूला आणि भार दुसऱ्या बाजूला असतो. आता दुसऱ्या वाक्यामध्ये दुसरा प्रकार आहे, त्यामुळे मध्यभागी भार असून एका बाजूला टेकू व दुसऱ्या बाजूला बल हा तर्फेचा दुसरा प्रकार असतो. यानंतर ई वाक्यामध्ये मध्यभागी बल असून एका बाजूला भार व दुसऱ्या बाजूला टेकू हा तर्फेचा तिसरा प्रकार आहे. अशा प्रकारे तर्फेचे जे तीन प्रकार आहेत या प्रकारांमध्ये टेकू, बल व भार यांची जागा बदलत राहते. त्यानुसार आपल्याला गाळलेल्या जागा भरून ही विधाने पूर्ण करायची होती. आपण ती त्यानुसार केलेली आहेत.
प्रश्न तीन आहे, पुढील कामे करण्यासाठी कोणती यंत्रे वापराल त्यांचे प्रकार लिहा. आपल्याला पाच प्रकारची कामं दिलेली आहेत. ही कामं करत असताना आपण कोणतं यंत्र वापरणार आणि त्या यंत्राचा प्रकार कोणता असेल ते आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यापैकी अ आहे टीनच्या डब्याचे झाकण काढणे. आता टीनच्या डब्याचे झाकण काढत असताना आपल्याला टीन ओपनर हे यंत्र वापरावं लागेल आणि हा यंत्राचा प्रकार उतरणीचा असतो. स्क्रूसारखा आपल्याला त्या झाकणा झाकण फिरवावं लागतं आणि टीनचा जो डबा आहे त्याचं झाकण आपोआप उघडतं, त्यामुळे इथे यंत्राचा प्रकार उतरण येईल किंवा स्क्रू येईल. दुसरं काम आहे उंच इमारतीवर विटा पोहोचवणे. आता इमारतीच्या वरती आपल्याला खालून विटा पोहोचवायच्या आहेत. अशा ठिकाणी आपण चाक व दोरी हे यंत्र वापरून कप्पी तयार करू शकतो आणि कप्पीद्वारे उंच इमारतीवर विटा पोहोचवू शकतो. त्यामुळे यंत्र येईल चाक व दोरी आणि यंत्राचा प्रकार येईल कप्पी. त्यानंतर तिसरं काम आपल्याला दिलेलं आहे भाजी चिरणे. भाजी चिरण्यासाठी आपल्याला सुरी हे यंत्र वापरता येईल, इथे वेळीसुद्धा वापरता येईल आणि यंत्राचा प्रकार जो आहे तो पाचर हा प्रकार आहे. त्यानंतर पुढचं काम आहे विहिरीतून पाणी काढणे. विहिरीतून पाणी काढण्याच्या कामासाठी यंत्र म्हणून आपल्याला रहाट व दोरी यांचा वापर करता येईल आणि या यंत्राचा प्रकार कप्पी हा आहे. यानंतर शेवटचं काम आहे पापड भाजणे. पापड भाजण्यासाठी आपल्याला पापड चिमट्यात धरून उलटा सुलटा फिरवावा लागतो. तर या ठिकाणी आपल्याला यंत्र येईल चिमटा आणि यंत्राचा प्रकार येईल तरफ. पुढे प्रश्न चौथा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. यातील पहिला अ प्रश्न आहे, साधी यंत्रे म्हणजे काय? उत्तर पाहूया. दैनंदिन जीवनात कमी श्रमाने आणि कमी वेळेत अधिकाधिक कामे व्हावीत म्हणून जी साधने वापरण्यात येतात ती म्हणजे यंत्रे होत. या यंत्रांची रचना जर साधी आणि सोपी असेल तर त्यात केवळ एक किंवा दोनच भाग असतील, तर त्या यंत्रांना साधी यंत्रे असे म्हणतात. यानंतर दुसरा प्रश्न आहे, यंत्र वापरण्याचे फायदे सांगा. उत्तर आहे, यंत्रे वापरली की काम कमी श्रमात आणि कमी वेळेत होते. यंत्रे वापरली नाहीत तर तेच काम करण्यासाठी जास्त बलाचा वापर करावा लागतो आणि आपल्याला वेळसुद्धा जास्त लागतो. असे यंत्र वापरण्याचे फायदे आहेत. यानंतर प्रश्न ई आहे, गुंतागुंतीची यंत्र म्हणजे काय? उत्तर पाहूया. ज्या यंत्रांमध्ये अनेक भाग एकमेकांना जोडलेले असतात अशा यंत्रांना गुंतागुंतीची यंत्रे असे म्हणतात. या वेगवेगळ्या भागांमध्ये प्रक्रिया होत असतात. अशा प्रकारच्या यंत्रांची रचना क्लिष्ट असते. दोन तीन साधी यंत्रे जोडून देखील गुंतागुंतीची यंत्रे तयार केली जातात.
यानंतर प्रश्न ई आहे, तरफ म्हणजे काय? तर्फेचे प्रकार कशावरून केलेले आहेत? उत्तर पाहूया. तरफ हे एक साधे यंत्र आहे. ज्या आधारावर तर्फेचा दंड टेकवलेला असतो त्याला टेकू म्हणतात. तर्फेला दोन बाजू असतात. आपण जिथे बल लावतो तिथून टेकूपर्यंतच्या बाजूला बलभुजा असे म्हणतात. ज्या बलाविरुद्ध तरफ कार्य करते त्याला भार असे म्हणतात. भारापासून टेकूपर्यंतच्या बाजूला भारभुजा असे म्हणतात. आता इथे आपण तरफ म्हणजे काय ते लिहिलं. यानंतर तर्फेचे प्रकार आपल्याला पाहायचे आहेत. तर्फेचे प्रकार बल, टेकू आणि भार यांच्या स्थानांवरून तर्फेचे तीन प्रकार केलेले आहेत. पहिल्या प्रकारात टेकू मध्यभागी असतो, दुसऱ्या प्रकारात भार मध्यभागी असतो आणि तिसऱ्या प्रकारात बल मध्यभागी असते. अशा प्रकारे तरफ म्हणजे काय व तिचे तीन प्रकार आपण या उत्तरामध्ये व्यवस्थितपणे लिहिलेला आहे. पुढे प्रश्न पाचवा आहे, असे का? आपल्याला कारणे द्यायची आहेत. त्यातील प्रश्न अ आहे, प्रवासी बॅगांना चाके असतात. उत्तर पाहूया. चाक हे साधे यंत्र आहे. प्रवासी बॅगेचे वजन उचलण्यापेक्षा ती ढकलत नेणे सोयीचे असते. यात श्रम आणि वेळ दोन्ही वाचतात, म्हणून प्रवासी बॅगांना चाके असतात. प्रश्न आ आहे, यंत्रांची निगा राखावी लागते. उत्तर पाहूया. यंत्रे वापरले जात असताना त्यांचे निरनिराळे भाग एकमेकांवर घासले जातात. त्यांच्यावर धूळ बसून घर्षणाचे प्रमाण वाढते. हवामानामुळे काही भाग गंजतात. असे खराब झालेले भाग यंत्रांना निकामी बनवतात. गरजेच्या वेळी ते उपयोगात यावीत म्हणून नियमितपणे यंत्रांची निगा राखावी लागते. यानंतर प्रश्न ई आहे, सायकल हे गुंतागुंतीचे यंत्र आहे. सायकल हे गुंतागुंतीचे यंत्र का आहे ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. सायकल ही अनेक साध्या यंत्रांची सांगड घालून बनवलेली असते. सायकलची चाके, आस, पॅडल, हँडल हे प्रत्येक साधे यंत्र आहे. ही यंत्रे सुसूत्र पद्धतीत एकमेकांना जोडलेली असतात. सायकल हे गुंतागुंतीचे यंत्र आहे. यानंतर प्रश्न सहावा आहे, खाली दिलेल्या उतारातील तर्फेमध्ये टेकू, भार, बल ओळखा व त्याचे प्रकार ओळखा. खाली आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे, एक उताराच दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तर्फांचा उल्लेख आलेला आहे.
प्रत्येक ठिकाणी टेकू, भार आणि बल कोणत्या ठिकाणी आहे ते आपल्याला ओळखून लिहायचं आहे. दिलेला उतारा पहिल्यांदा आपण वाचून पाहूया. रवी व सविता बागेमध्ये एका सीसॉवर बसतात. दरम्यान एक माळी बागेतील झाडे कात्रीने कापत असतो. तो माणूस बागेतील कचरा, दगडगोटे गोळा करून कचरा गाडीमध्ये टाकतो. नंतर रवीला तहान लागते व तो लिंबू सरबत विकत घेतो. सरबत विक्रेता लिंबू चिरून लिंबू पिळणीच्या सहाय्याने सरबत करून देतो व त्या ग्लासामध्ये बर्फाचे छोटे छोटे तुकडे चिमटे आणि चिमटे चिमट्यांनी उचलून टाकतो. आता उत्तर पाहूया. वरील परिच्छेदात पुढील साधी यंत्रे आहेत, त्यांचे टेकू, बल आणि भार पुढील प्रमाणे आहेत, त्यामुळे त्यांचे प्रकार त्याप्रमाणे ठरतात. आता पुढील स्लाइडमध्ये आपण या सगळ्यांचं वेगवेगळी जी तर्फेची यंत्र आलेली आहेत ती यंत्र निवडूया आणि टेकू, बल व भार यांची पोझिशन कुठे कुठे आहे ते पाहूया. दिलेल्या उतार्याच्या आधारे आपण हा तक्ता तयार केलेला आहे. उतार्यामध्ये कोणकोणती यंत्र आलेली आहेत ते पहिल्यांदा बघूया. साधी यंत्र कोणकोणती आलेली आहेत तर सीसॉ आलेला आहे, कात्री आलेली आहे, कचरा गाडी आहे, लिंबू पिळणी आहे आणि चिमटा आहे. ही सर्व यंत्रांचा उल्लेख उतार्यामध्ये आलेले आहेत. आता सीसॉमध्ये टेकू हा मध्यभागी असतो आणि बल एका बाजूला असते आणि भार दुसऱ्या बाजूला असतो आणि हा तर्फेचा पहिला प्रकार आहे. यानंतर कात्रीमध्ये सुद्धा टेकू मध्यभागी येईल, बल एका बाजूला आणि भार दुसऱ्या बाजूला, हा सुद्धा तर्फेचा पहिला प्रकार येईल. यानंतर कचरा गाडी, कचरा गाडीमध्ये टेकू एका बाजूला असतो, दुसऱ्या बाजूला बल असते आणि मध्यभागी भार असतो, त्यामुळे हा तर्फेचा दुसरा प्रकार येईल. लिंबू पिळणीमध्ये सुद्धा टेकू एका बाजूला असतो, बल दुसऱ्या बाजूला असते आणि मध्यभागी भार असतो, हा सुद्धा तर्फेचा दुसरा प्रकार येईल. आणि शेवटी उल्लेख आलेला चिमटा, यामध्ये टेकू दुसऱ्या बाजूला असतो, बल मध्यभागी लावलेलं असतं आणि भार जो आहे तो एका बाजूला असतो आणि हा तर्फेचा तिसरा प्रकार येईल. अशा पद्धतीने दिलेला उतारा आपण काळजीपूर्वक वाचून पहिल्यांदा त्यातील यंत्र निवडली आणि त्या प्रत्येक यंत्रामध्ये टेकू कोठे येईल, बल कोठे येईल आणि भार कोठे येईल ते लिहिलं आणि त्यावरून त्या तर्फेचा प्रकार कोणता येईल हे शेवटच्या कॉलममध्ये लिहिलं. अशा तऱ्हेने हा प्रश्न आपण इथे सोडवलेला आहे. इथे या पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात या स्वाध्यायाचे लेखन करा. धन्यवाद.